पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा सप्ताह सुरू आहे. यानिमित्त भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य विजय चोरडिया यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. याचाच एक भाग म्हणून भाजपाचा महिला पक्षप्रवेश सोहळा जैताई मंदिराचे सभागृहात पार पडला. या पक्षप्रवेश सोहळ्याला भाजपाचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, विजय पिदुरकर, दिनकर पावडे प्रामुख्याने उपस्थित होते. भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतात आणि कुणी मदत मागितली तर ते कोणत्याही मदतीला धावून जातात. या समाजकार्याने प्रेरित होऊन वणी शहरातील महिलांनी विजय चोरडिया यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाचे कमळ हाती घेऊन पक्षात प्रवेश केला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात मजबूत करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे मत यावेळी विजय चोरडिया यांनी व्यक्त केले.
आहे म्हणजे आपल्याला सर्वांना चांगल्या गोष्टी शिकवल्या, याचाच अर्थ की महिला.
उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि या कार्यक्रमाला.
टाळ्यांचा पाऊस होऊ द्या. आजचा पाऊस होऊ दिला.
मला खूप आनंद होत आहे की आज एवढ्या महिलांनी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आदरणीय आपले उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये एक विश्वास दाखवलेला आहे. आपल्या या विश्वासाकरिता मी तुमचं सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो आहे आणि अभिनंदन करतो आहे. माझ्या जीवनाचा जर प्रवास पाहिलं तर मागील 20 वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात नेहमीच अविरत काम करत आलेलो आहे आणि या कामामागचं याचा समाजाच्या छोट्या ना छोट्या घटकापासून काही ना काही चांगलं व्हायचं याच उद्देशानं मी सतत काम करत आलेलो आहे. जेही लोक माझ्यासोबत जुळले आहेत त्यांचा कधी मी आजपर्यंत कोणाचाही परिस्थितीचा फायदा घेतलेला नाही, कोणाचा मी कधी दुरुपयोग केलेला नाही, कोणाला कधी दिशाभूल केलेला नाही. नाहीतर आजचं राजकारण जर पाहिलं तर आपण पाहतो बरेच लोक येतात, कोणाच्या परिस्थितीचा फायदा घेतात, त्याचा दुरुपयोग करतात, त्याला मारहाण करायला लावतात, त्याच्यावर केसेस लावायला लावतात, त्याची अगोदरच त्याची परिस्थिती नसते आणि त्याच्या आईवडिलाला जीवनभरचा डोक्याला त्रास होऊन जातो आणि तो कोर्टात चकरा मारता मारता परेशान होऊन जाते. अशा लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे आणि चुकीच्या मार्गावर जे नेते आपल्या आणि आपल्या मुलाबाळांना दिशाभूल करते त्यांच्या परिस्थितीच्या, त्यांच्या अडचणींचा, त्यांच्या मध्ये काही लोकांना व्यसन असते, त्यांचाही दुरुपयोग करतात लोक. अशा सर्व लोकांपासून दूर होऊन एक चांगल्या पार्टीमध्ये जिथे महिलांना आत्मसन्मान दिला जाते, आमचे नेते देवेंद्रजी सतत महिला सशक्तीकरण करण्यासाठी तत्पर होऊन काम करत राहतात. लाडकी बहीणसारखी आपली इतकी चांगली योजना आपल्या सर्वांसाठी आणून महिलांना चांगलं सदृढ बनवायचा आणि त्यांच्या अडीअडचणीत काही ना काही आधार त्यांना मिळावं या दृष्टिकोनातून त्यांनी ही योजना लॉन्च केली. या योजनेमध्ये 1 करोड महिलांचं जवळपास आता रजिस्ट्रेशन झालेलं आहे. बरेच महिलांना पैसे आलेले आहेत. अशाच या पार्टीमध्ये आपल्या सर्वांना सन्मानाची वागणूक मिळणार आणि आपण आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी, चांगले कामं करण्यासाठी आपल्याला चांगल्या नेतृत्वाची गरज आहे आणि आपण खरोखरच एक चांगला मार्ग पुढच्या दृष्टिकोनातून आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या देशाचं भविष्य बनवण्यासाठी इथं निवडलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो आहे. आपल्याला माहीत आहे, मातृशक्ती म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. जगज्जननीचा दर्जा असा आईला तुम्हाला दिलेला नाही आहे, कारण जी आई ताई जिजाऊ शिवाजी घडवते, त्या आईला आपण त्यांचं जे मान आहे, ते सन्मान आहे, आपल्या डोळ्यावर आहे, आपल्या डोक्यावर आहे. असा मान सन्मान आता हिंदीमध्ये मला थोडीशी मराठी कमी जमते. माँ का जो मान सम्मान रहता है, वो सर आंखों पर रहता है. तर अशी हे महिला भगिनी आपल्या ते मी तर म्हणतो सर्व विश्व घडवणाऱ्या महिला भगिनी आहेत. ते आपल्या मुलांना संस्कार देतात. पुरुष काय करतोय आज? फक्त आपण व्यापार व्यवसाय करून घरी पैसे आणून देतोय, बाकी जेवढं
पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब या सर्वांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारचं काम पाहून देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं कामाला प्रेरित होऊन या ठिकाणी वणी शहरामध्ये शेकडो महिलांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या प्रवेशासाठी त्यांना प्रेरित करण्यासाठी सन्माननीय विजूभाऊ चोरडियाजी यांनी पुढाकार घेतला व त्यांच्या प्रवेशासाठी या ठिकाणी दिनकरराव पावडे साहेब, विजयजी पिदुरकर साहेब, पवनजी एकरे आणि मी स्वतः उपस्थित आहोत. सन्माननीय आमदार महोदय या ठिकाणी काही व्यस्त कामामुळं येऊ शकले नाही, परंतु त्यांच्यासुद्धा शुभेच्छा सगळ्या महिला भगिनींना आहे. सन्माननीय हंसराजजी अहिर यांच्यासुद्धा शुभेच्छा या ठिकाणी सर्व महिला भगिनींना आहे. आणि अशाच प्रकारे मी सर्व महिला भगिनींना या ठिकाणी शुभेच्छा देतो, ज्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवत या ठिकाणी पक्षात प्रवेश केला आहे आणि विजूभाऊ चोरडियाजी यांचं सुद्धा अभिनंदन करतो. हे कर्तव्य आहे की समाजामध्ये वावरत असताना समाजाला ज्या ज्या घडीला त्याची मदत लागेल त्या त्यावेळेस मदतीचा हात समोर करून त्याला मदत करणे हे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. आणि या कर्तव्याचं पालन करत असताना भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात आणि त्यांच्या संपर्क अभियानामुळे या ठिकाणी अनेक लोक भारतीय जनता पार्टीला जोडत आहेत. विशेषतः विजूभाऊ चोरडिया यांचं आपण कौतुक केलं पाहिजे की संपूर्ण ठिकाणी ते आरोग्य शिबिर घेऊन या ठिकाणी गरजूवंतांना मदत करतात. मोतियाबिंदू असो, डोळ्याची तपासणी असो, चष्मा वाटपचा कार्यक्रम असो, अपंगांना मदत करण्याचा विषय असो, त्यांच्यासारखं सामाजिक दायित्व या ठिकाणी प्रत्येक जणाला जमत नाही. परंतु विजूभाऊ या ठिकाणी हिरिरीने पुढाकार घेऊन गरजवंतांना मोठ्या शर्तीचे प्रयत्न करून गरज त्यांची भागवत आहे. या ठिकाणी मी त्यांचं सामाजिक कार्याबद्दल अभिनंदन करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण नेतृत्वावर आणि भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी अनेक युवक, अनेक महिला भगिनी व अनेक सामाजिक कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेऊ इच्छित. मी या ठिकाणी वणी शहरामध्ये सुद्धा एक मोठा कार्यक्रम होणार आहे, ज्यामध्ये शेकडो युवक भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेणार आहे. येत्या काही दिवसातच भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी मोठं स्ट्रक्चर उभं राहील, यात मला दुमत बिलकुल नाही.
वावरत असताना अनेक लोकांना या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. मग काही लोक असतील, काही सरकारे असतील, या सगळ्यांमध्ये काही उठून जर दिसत असेल तर ते भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. की या ठिकाणी आम्ही महिलांचं कल्याण करू, महिलांच्या उपजीविकेचा विचार करू, त्यांच्या अडीअडचणींना आम्ही समजून घेऊ, असं सातत्यानं आपल्या गल्ली बोळामध्ये कधी वार्डात भाषण देऊन आमच्या पार्टीला मतं द्या, आम्ही असं करणार, असं ऐकलं आपण सर्वांनीच आहे, पण अनुभवलं नाही की बा आमच्यासाठी कमी काही केलेलं आहे. परंतु हा अनुभव आहे की आमच्या महिलांना काही आर्थिक प्रश्न आहे, काही आरोग्याचे प्रश्न आहे, काही बचतीचे विषय आहे, अशा सर्वांकरिता आम्ही सरकार म्हणून काही केलं पाहिजे, आमच्या बहिणीला आम्ही ओवाळणी दिली पाहिजे. या उदात्त हेतूतून देवाभाऊ यांनी लाडक्या बहिणीकरता 1500 रुपये या ठिकाणी दरमहा असे
तालुक्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण टीव्हीच्या माध्यमातून बघत असेल की 2.5 वर्षामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये जी वाटचाल या राज्यातील सुरू आहे, जवळपास मी या ठिकाणी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याकरता उभा आहे.
मला एवढंच सांगायचं आहे की हा कार्यक्रम आपण कशासाठी घेतला आहे, या कार्यक्रमाचा उद्देश काय होता आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. त्या मंचावर बसलेल्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवून या पक्षामध्ये आपण पक्षाचं सदस्यत्व घेत आहात, ही आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. खरं तर तुमच्या माध्यमातून ज्या महिला उपेक्षित आहेत त्या महिलांचा उद्धार आपल्या माध्यमातून, आपण आपल्या नेत्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जी काही महिला चळवळ जी करता येईल त्या चळवळीमध्ये आपल्या सर्वांचा मोठा वाटा राहणार आहे. तेव्हा मी आता एवढंच सांगेल की आज महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री लाडकी योजना देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये, एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, अजित दादांच्या नेतृत्वामध्ये जी योजना आली, मी म्हणतो की या ठिकाणी बसलेल्या महिलांमध्ये बऱ्यापैकी महिला त्या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला असतील. तुम्हाला माहीत असलं पाहिजे ही योजना मुख्यमंत्र्यांनी का म्हणून दिली महाराष्ट्राला. खरं तर माझी बहीण म्हणून या राज्यामध्ये जी शेवटचा महिला म्हणून ज्यांच्याकडे ते पाहते आहे, अशा काही महिला होत्या की त्यांना 1,500 रुपयाची सुद्धा मदत सरकारकडून भेटणं हे त्या महिलांना अपेक्षित होतं. आणि